Hotel M B S Wakad Pune या ठिकाणी पी एम पी एम एलचे कंट्रोलर कम चेकर काळुराम लांडगे यांना उत्कृष्ट पत्रकारिता पुरस्कार दोन हजार चोवीसने सन्मानित करण्यात आले.
अखिल भारतीय मराठी पत्रकार संस्था संलग्न पिंपरी चिंचवड शहर पत्रकार संघ आणि पिंपरी चिंचवड डिजिटल मीडियाच्या वतीने पत्रकार दिनानिमित्त सर्वोत्कृष्ट समजला जाणारा उत्कृष्ट पत्रकारिता पुरस्कार दोन हजार चोवीस पी एम पी एम एलचे कंट्रोलर कमचेकर काळुराम लांडगे यांना सामाजिक, क्रीडा, शैक्षणिक, सांस्कृतिक, धार्मिक, राजकीय अशा अनेक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केल्यामुळे त्यांना विधान परिषदेच्या आमदार उमाताई खापरे, माजी महापौर संजोग वाघेरे, माजी विरोधी पक्षनेते नाना काटे, अखिल भारतीय पत्रकार संस्थेचे संस्थापक अध्यक्ष बापूसाहेब गोरे, पिंपरी चिंचवड पत्रकार संघाचे अध्यक्ष दादाराव आढाव, पिंपरी चिंचवड डिजिटलचे अध्यक्ष भीमराव तुरुकमारे यांच्या शुभहस्ते सन्मान चिन्ह आणि शाल श्रीफळ देऊन पुरस्कार बहाल करण्यात आला. यावेळी माजी नगरसेवक विनायक गायकवाड, सुरेश भोईर, राजेंद्र गावडे, मारुती भापकर, विलास मडिगेरी, तानाजी बारणे, रेखा दर्शिले, अश्विनीताई चिंचवडे यांची उपस्थिती होती. यावेळी कार्यक्रमाला मोठ्या संख्येने नागरिक आणि पत्रकार उपस्थित होते. प्रतिनिधी Sandeep Bhagat, N T V news Marathi, Pune.